नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Sheti Sangopan यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महिंद्रा कंपनीचा 2130 OJA या मॉडेलबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, हा ट्रॅक्टर जर तुम्ही पाहायला गेलात तर शेतकऱ्यांसाठी कमी जागेमध्ये वापरला जाणारा हा उपयोगी असणारा हा ट्रॅक्टर. जसं की आपल्याकडे द्राक्ष बाग असेल, केळी बाग असेल, ऊस असेल, हे कमी अंतरामध्ये चालणारा हा ट्रॅक्टर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचं तुम्ही जर मॉडेल पाहत असाल, त्याचं फॉग लॅम्प आहेत, लाईट्स आहेत, ते एकदम बेस्ट, एकदम कॉम्पॅक्ट साईजचे आहेत. हा फोर व्हील ड्राईव्ह आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, ते 12 रिव्हर्स आणि 12 फॉरवर्ड्स हे गिअर सिस्टीम दिलेले आहे. त्यानंतर परत याच्यामध्ये क्रिपर गिअर दिलेले. गिअर तुमच्या जे ट्रॅक्टरचं स्पीड आहे ते एकदम मुंगीप्रमाणे म्हणजे 0.3x speed तुमचं या ट्रॅक्टर राहणार. जसं की आपण समजा जर कांदा पेरणी आपण करणार असाल तर त्या कांदा पेरणी करताना आपल्याला समान अंतरावर आपली पेरणी झाली पाहिजे, तर त्यावेळेस आपण हे क्रिपरचा आपण यूज करू शकतो. तसं मित्रांनो, तुम्ही हा नॉब पाहत असा, हे EPTO आहे की जेणेकरून तुम्ही फवारणी करत असाल, एखाद्या समजा आपल्या द्राक्षाची बाग आहे, तुम्ही फवारणी करत असाल तर ज्यावेळेस आपल्याला एंडिंगला आपण जो टर्न घेतो, तो टर्न घेताना आपण प्रत्येक वेळेस आपल्या डाव्या हाताने क्लच गिअर कमी जास्त करून आपण तो जो का आपला ब्लोअर आहे तो आपण बंद चालू करतो. त्यापेक्षा जर आपण ह्या बटनाचा वापर केला तर ऑटोमॅटिक सर्व काही सिस्टीम तुमची बंद होणार आहे. तुम्ही जो टर्न घेता तो टर्न एकदम प्रॉपरपणे घेऊन तुम्ही तुमची फवारणी करू शकता.
मित्रांनो, याची जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे ती 950 किलोग्रॅम आहे. जवळपास 1 टन हे वजन तुमचं लिफ्ट करू शकतं. याला तुम्ही ट्रॉली जर वापरली तर त्या ट्रॉलीमधून तुम्ही जवळपास 1 टनापर्यंत जे काही कॅपॅसिटी, जे काही तुमचं धान्य वगैरे असेल ते तुम्ही याच्यासोबत तुम्ही कॅपॅसिटीनुसार तुम्ही त्याचं घेऊन जाऊ शकता. तुम्ही पाहू शकत आता तर याचं जर तुम्ही बॅक साईडला हे इंडिकेटर पाहिले असते, लॅम्प लाईट्स पाहिले असते, एकदम बेस्ट आहेत. तसेच तुम्हाला संध्याकाळी तुम्ही काम करणार असाल तुम्हाला हा लॅम्प पण दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही संध्याकाळी याच्या शेतामध्ये तुमच्या ट्रॅक्टर तुम्ही काम करू शकता. मित्रांनो, या ट्रॅक्टर जो मॉडेल आहे त्याचे तुम्हाला टिल्ट आणि टेलिस्कोपिक स्टेअरिंग दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही स्टेअरिंग खाली वर थोडं तुमच्या हाईटनुसार, तुमच्या उंचीनुसार तुम्ही याचा व्यवस्थित त्यांना सेट करून तुम्ही या स्टेअरिंग तुम्ही वर खाली करू शकता. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये फॉरवर्ड आणि रिव्हर्स शटल पण दिलं आहे की जेणेकरून समजा तुमचं जर एखाद्या गिअरमध्ये तुम्ही सध्या फॉरवर्ड चालला, समोर बाजून चाललात, तुम्हाला थोडं रिव्हर्स घ्यायचं आहे तर तुम्ही गिअर न चेंज करता हे जर तुम्ही फॉरवर्ड रिव्हर्स जर शटल वापरला तर तेवढ्या अंतर तुम्ही रिव्हर्स येऊ शकता. पण आता आपण हा जो ट्रॅक्टर वापर करतात हे शेतकरी, युवा शेतकरी आहेत, तर ते त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊयात की हा ट्रॅक्टर घेतल्यापासून त्यांना कोणकोणत्या प्रकारचा फायदा आहे किंवा याच्यामध्ये बेस्ट फीचर्स काय, वैशिष्ट्य काय त्याची.
नमस्कार, मी गौरव कोतवाल, राहणार सिन्नर. तर हा महिंद्राचा 2130 मायोजा आणि प्रोजा मॅन्युअल ट्रॅक्टर आहे. तर या तास आहे, आम्ही बागेसाठी घेतलेला आहे, द्राक्ष बाग आहे. आणि याचा 3-3.25 फुटाचा अंतर आहे, म्हणजे कमी जागेत लवकर वळतो तो.
अंतर आहे.
अजून
तसंच मित्रांनो, जो सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याचे जे ग्राउंड क्लिअरन्स आहे ते इतर ट्रॅक्टरपेक्षा थोडं जास्त आहे आणि कमी अंतरामध्ये हा टर्न घेऊ शकतो.
हां, जास्त आहे.
तुम्ही आता या ट्रॅक्टर सहाय्याने तुमच्या जे काही द्राक्ष बाग आहेत कोणकोणती कामं करता तुम्ही याच्यामध्ये?
हां, आता ह्या ट्रॅक्टरनं आम्ही ब्लोअर जोडलेला आहे त्याला, त्याच्यानंतर आपला फन जोडलेला आहे, कल्टिवेटर आणि पलटी नागर पण जोडलेला आहे आपण. असं बळी आहे, बळी पण जोडलेला आहे आपण.
म्हणजे मित्रांनो, तुम्ही या ट्रॅक्टर सहाय्याने कल्टिवेटर, रोटर, ब्लोअर हे सर्व काय तुम्ही जे हे आहे ते तुम्ही वापर करून तुमच्या शेताची नांगरणी, फवारणी, उकरणी सर्व तुम्ही करू शकता. आता मी हा ट्रॅक्टर वापरतो, मला काय वाटतं की बाकी ट्रॅक्टर आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये काय फरक आहे?
ह्या ट्रॅक्टरमध्ये आता हे बघा, मोस्टली आता याच्यात बघायला गेल्यानंतर ताकद 30 HPच्या मानाने ताकद याच्यात चांगली आहे. आणि त्याच्यानंतर बसण्यासाठी कम्फर्ट एक नंबर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर ब्रेक आहे, त्याच्यानंतर क्लच पण पॉवर आहे त्याचा. आणि ही जी स्टेअरिंग आहे खालीवर ॲडजस्टेबल, म्हणजे जेणेकरून आपल्याला दिवसभर ट्रॅक्टरवरती बसायचं आहे तर यावर ट्रॅक्टरवरती आपण थकणार नाही, या हिशोबात त्याचं कम्फर्ट त्यांनी दिले.
ॲडजस्टेबल करू शकतो आपण.
हो, ॲडजस्टेबल करू शकतो आपण.
आता हा जो क्रिपर गिअर आहे याचा वापर तुम्ही कशासाठी करताय?
आता हा जो क्रीपर गेअर आहे हा आपण कांदे लावायचं जे मशीनरी आहे त्याला पण वापर करू शकतो. आता माझ्याकडे तर बाग आहे, मी ज्यावेळेस छाटणी केल्यानंतर खोडं धुतले जातात झाड, त्याच्यासाठी वापरतो.
हां,
जे क्रीपर गिअर टाकून द्यायचा, मागं दोन माणसं बरोबर झाड धुत चालतात आणि मशीन हळूहळू पुढे चालतं.
आणि त्याचा स्पीड पण चांगला आहे, मस्त आहे क्रिपर गिअरचा, एकदम स्लो स्पीडने चालणार, म्हणजे तुमचं काम पण पाठीमागं व्यवस्थित होणार, पाठीमागच्याला घाई नाही, मशीन पण व्यवस्थित चालणार, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही क्रिपर गिअर असल्यामुळं.
कंटिन्यू स्लो स्पीडने चालतो एकदम. हा तुम्ही पावसामध्ये तुम्ही द्राक्ष बागेत तुम्ही वापर करताय, तर याच्यापासून तुम्हाला काय अडचण होते का?
आता नाही, याचं कसं आहे माहिती आहे का, याचं वजन जे आहे हे कमी आहे आणि दुसरा जर ट्रॅक्टर जर बघितला तर त्यांचे वजन जास्त आहे.
जास्त आहे.
मग ज्यावेळेस पावसाळ्यात आपण फवारणी करतो तर ते खाली जास्त दाबले जातात आणि त्याने आसारी पडतात, ट्रॅक्टर गुंतण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यांनी दमली जाते, अडचण येते.
तर मग जमीन जास्त दबली गेल्यामुळे परत अडचण येते आपल्याला.
याचं तसं नाही आहे, हा कमी असल्यामुळं हा वरच्यावर आदन.
पण ह्याचं वजन कमी असल्यामुळे तो आदन तरी चालतो. असतं.